न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी किशोर जासूद. पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, नगरपालिका चौकात आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू प्रेमी आयोजित आमदार चषक महायुती दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात व भव्य दिव्य वातावरणात संपन्न झाला. परंपरा, उत्साह आणि तरुणाईचा जल्लोष यांचा संगम घडवणारा हा सोहळा पेठ वडगावच्या इतिहासात एक अविस्मरणीय पर्व ठरला आहे. या उत्सवाला हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर अशोक माने बापू, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष व माजी आमदार सुरेश हाळवणकर, जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, प्रसाद खोबरे, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, गटनेते अजय थोरात, उद्योगपती संदीप कारंडे, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, डॉक्टर मिलिंद हिरवे, राजवर्धन मोहिते, वारणा बँकेचे व्हाईस चेअरमन उत्तम पाटील, मार्केट कमिटीचे सभापती सुरेश पाटील, राजाराम साखरचे माजी चेअरमन दिलीप पाटील, संचालक शिवाजी पाटील, गुरुकुल शिक्षणचे उगरे सर, राजेंद्र माने सर, अमोल हुक्केरी, सुरेश पाटील, दिलीप पाटील, भाजपा मंडळ अध्यक्ष अमरसिंह पाटील, विश्वास माने, वैभव हिरवे, अक्षय मदने, डॉक्टर अभय यादव, बंडा गोदकर, जगन्नाथ माने, तय्यब कुरेशी, इंजिनियर दिनेश सनगर, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनामुळे वातावरणात उत्साहाची नवचेतना निर्माण झाली. मनोरंजन आणि आकर्षणाचा भरपूर मेळ घालणाऱ्या या सोहळ्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री तेजा देवकर, तेजल शिंदे तसेच लोकप्रिय रील स्टार प्रतीक्षा सूर्यवंशी, कार्टून आन्या, सिद्धू व रवी या दाजी यांच्यासह अनेक कलाकारांची उपस्थिती राहून सोहळ्याची शोभा वाढवली. यावेळी नृसिंह गोविंदा पथक, जय गोविंदा पथक, गोडीविहीर गोविंदा पथक आदी दमदार पथकांनी सहा सात थरांचे सादरीकरण करून प्रेक्षकांची दाद मिळवली. अखेर उत्कंठावर्धक स्पर्धेत शिरोळचे जय महाराष्ट्र गोविंदा पथक विजयी ठरले आणि तब्बल 2,51,000चे मानकरी पद पटकावत विजयाचा बहारदार मान मिळवला. दहीहंडी फोडणे म्हणजे केवळ माखनहंडी फोडणे नव्हे, तरुणाईच्या जोशाला दिशा देणे, ऐक्याची ताकद दाखवणे आणि परंपरेची निष्ठा राखणे हा त्यामागचा खरा संदेश आहे, असे आमदार डॉक्टर माने बापू यांनी यावेळी सांगितले. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल मान्यवर, कलाकार, स्पर्धक, पथक व नागरिक यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.